नमस्कार, नेहमीच्या त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा अगदी पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे फ्रायपॅनमध्ये एक पातळ उभा चिरलेला मोठा कांदा, त्याच्यानंतर कांदा भाजून झाल्यानंतर आपण अर्धी वाटी आपण सुकं खोबरं वापरलेलं आहे. कांदा खोबरं लालसर झाल्यानंतर आपण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी पाण्याचा वापर न करता कांदा खोबरं आपण फक्त मिक्सर चालू बंद करून बारीक करून घेतलेला आहे. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं ते आपण परतवून घेणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. म्हणून आपण इथे वाटण तयार करून घेताना पाण्याचा वापर न करता फक्त मिक्सर चालू बंद करून हे कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला कांदा खोबरं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, म्हणजे छान खमंग असा मसाला तयार होतो. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण आपण तेलामध्ये परतवून झालेलं आहे आणि आता आपण अर्धा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेली आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. हिंग आवडत असल्यास वापरा, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर आपण एक चमचा गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. घरगुती लाल तिखट दीड चमचा. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला मसाले व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता कांदा खोबऱ्याच्या वाटण आपण परतवल्यानंतर साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आता मसाले आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. मसाले परतवल्यामुळे छान खमंगपणा येतो भाजीला. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत आणि आता आपण मिक्स भाजी आहे ती आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. मिक्स भाजीमध्ये तुम्ही आवडीच्या तुमच्या भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही इथे घेऊ शकता. मटार, सिमला मिरची, बटाटा किंवा गाजर, फ्लॉवर अशा मिक्स भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेल्या मिक्स भाज्या आहेत त्या आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण एक मिनिटभर आपण मसाल्यामध्ये भाज्या परतवून घेणार आहोत.
पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीने एकदा मसाल्यामध्ये भाजी परतवून बघा, खूप छान अशी चव येते. तर इथे आपण एक मिनिट झालेला आहे, भाज्या आपण मसाल्यामध्ये छान परतवून झालेल्या आहेत. तर इथे आता पाण्याचा वापर न करता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला झाकण ठेवून भाजीला छान अशी वाफ देणार आहोत. भाज्या ह्या बारीक चिरून घ्यायच्या म्हणजे पटकन शिजल्या जातात. तर इथे आता आपण एकाच मिनिटभर आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. एक मिनिट झाल्यानंतर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि आपण झाकण काढून पाहूया. तर इथे आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे छान तर्रीदार आणि रस्सेदार अशा भाज्या तयार होतात. तर इथे भाजी शिजण्यापुरता आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा म्हणजे छान तर्रीदार अशी भाजी तयार होते. तर इथे आता पाण्यामध्ये भाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता भाजी मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. इथे भाजी तुम्हाला कितपत रस्सा भाजी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. भाजी आता ढवळून झालेली आहे. मीडियम गॅसवर आपण झाकण ठेवून भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. मधून झाकण काढून भाजीमध्ये पाणी कितपत आहे ते चेक करायचं आहे. इथे दहा मिनटं झालेली आहे. दहा मिनटामध्ये भाजी छान आपली शिजलेली आहे. दहा मिनटामध्ये एकात दोन वेळा मी झाकण काढून भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेतलेली. तर इथे आता आपली भाजी छान शिजलेली आहे. इथे मी ह्या भाजीमध्ये टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही इथे टोमॅटोचा वापर करू शकता. तर इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर भाजी आपण ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे तुम्हाला कितपत भाजीमध्ये रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही भाजीमध्ये रस्सा ठेवू शकता किंवा मग सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही रस्सा थोडासा आटवू शकता. तर इथे ही मिक्स भाजी तयार झालेली आहे. मस्त चमचमीत अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे मस्त चमचमीत आणि अगदी झटपट तयार होणारी मिक्स भाजी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.